आई आणि मावशी. आई म्हणजे माझा जन्म, मावशी म्हणजे मी झाल्याचा आनंद. आई म्हणजे पुस्तकाची गोड सुरुवात, मावशी म्हणजे पुस्तकाचा गोड शेवट. आई म्हणजे शब्द, मावशी म्हणजे गोड कविता. आई म्हणजे गोधडीतील ऊब, मावशी म्हणजे गुलाबी थंडगार हवा. आई म्हणजे उत्साह, मावशी म्हणजे नुसतीच मज्जा. आई म्हणजे लाड, मावशी म्हणजे हट्ट. आई म्हणजे डिस्कशन, मावशी म्हणजे सजेशन. आई म्हणजे बर्थडे, मावशी म्हणजे सेलिब्रेशन. आई म्हणजे बॅलन्स, मावशी म्हणजे फोन. आई म्हणजे कधी कधी ओरडणे, मावशी म्हणजे फक्त मिठीत घेणे. आई म्हणजे विठ्ठल, मावशी म्हणजे रखुमाई. आई म्हणजे माझा विश्वास, मावशी म्हणजे माझा आशीर्वाद. आई म्हणजे हृदय, मावशी म्हणजे शरीर. आई म्हणजे माझं सुंदर आयुष्य, मावशी म्हणजे त्या सुंदर आयुष्याचा चित्रकार.